सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे अनेक अपघात ठिकठिकाणी घडत आहेत. तर पुलावरील कठडे काढून नेऊन ते अजूनपर्यंत पुलावर बसवलं नसल्याने आज काथरगाव येथे एका बैलबंडीला जुंपून जात असलेल्या एका बैलाचा पुलाखाली पडून त्याला क्षतिग्रस्त व्हावं लागलं आणि अशा परिस्थितीमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचा गैरकारभार चव्हाट्यावर आलेला आहे. शनिवार गुरांचा बाजार असल्याने आज जवळच्या काथरगावपासून जवळ असलेल्या एका खेड्यातील एक शेतकरी आपले बैल विकण्यासाठी म्हणून बाजारामध्ये घेत घेऊन येत असताना
नुकसान झालं. सार्वजनिक बांधकाम काढून नेले होते ते आणि दुरुस्ती म्हणून काढून नेले ते आज
आज काथरगाव पुलावर त्याच्या एका बैलाला क्षतिग्रस्त व्हावं लागलं आणि त्यामुळे केवळ सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कठडे जर लावले असते तर ही परिस्थिती झाली नसती, अशी अनेकांनी शंका या ठिकाणी व्यक्त केली.
बसवून द्या, पण त्या ते आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. त्याच हलगर्जीपणामुळे आज आमच्या गावात अली इथं शनिवारी बाजार असते गुरांचा.
यावेळेस काथरगावच्या महिला सरपंच टापरेताई, त्यांचे पती गणेशराव टापरे यांनी वेळीच या ठिकाणी धावपळ करून संपूर्ण माहिती वरिष्ठापर्यंत पोहोचवली आणि त्या जखमी बैलांना उपचार करण्यासाठी म्हणून संबंधित यंत्रणा तिथं बोलवून त्यांनी त्यांना दवापाणी केलेलं आहे.
काकोड्यावरून राजू कौरकर हे त्या बाजारात जात असताना त्यांची बैलगाडीचा त्या बैलगाडीची बेडी सुटली आणि बैल खाली पडला. त्याच्यामुळे हा बैल खूप मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त झाला आणि कर्मचारी इथे येऊन बैलाला पाहून गेले नाही. बैल बैलाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. अक्षरशः तो.
बैल वरोड बकालच्या गुरांच्या बाजारात विकत अस विकायला नेत असताना काथरगावच्या पुलावरून बैलांचा तोल जाऊन कठडे नसल्यामुळे तोल गेला आणि बैल पुलावरून खाली कोसळला. अत्यंत आता पेरणीचे दिवस जवळ आलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सार्वजनिक बांधकाम विभागा विभागाच्या हलगर्जीपणामुळे ही आजची ही घटना घडलेली आहे. मी सार्वजनिक बांधकाम विभागाला विनंती करतो की त्यांनी तात्काळ स्वरूपात त्यांना मदत द्यावी, अन्यथा आम्ही त्या शेतकऱ्यासाठी तीव्र आंदोलन करू या माध्यमातून आम्ही इशारा देत आहोत.
Sakshidar न्यूजसाठी प्रल्हाददातार, काथरगाव, तालुका संग्रामपूर.